नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की आणि नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून कुठे ना कुठं प्रॉपर नॉलेज लोकांना मिळालं पाहिजे आणि याच्याबद्दल ओपन चर्चा पण घडून आली पाहिजे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे की जो माझ्या येणाऱ्या क्लिनिकला येणाऱ्या बरीच पेशंट मला असे विचारतात की डॉक्टर साहेब, एक स्त्रीला सॅटिस्फॅक्शन देण्यासाठी आपल्या पेनिसची साईज किती मोठी पाहिजे आणि त्या साईज वगैरे डिपेंड आहे का, डज saiz मॅटर? हा खूप कॉमन प्रश्न मला पेशंट विचारतात. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जे व्हजायना असते किंवा योनिमार्ग असतो यातलं फक्त आउटर वन थर्ड जे असतं हे फक्त सेन्सिटिव्ह असतं. इथंच बार्थोलिन ग्लँड असतात, इथंच जी स्पॉट असतो आणि इथं वरच आपल्या एक म्हणजे दाण्या इतकं एक म्हणजे त्याला आपण दाना म्हणतो किंवा त्याला क्लायटोरिस ग्रंथी म्हणतो. ह्या सगळ्या ह्या भागामध्येच त्यांना उत्तेजना असतात, ह्या भागालाच तिला नर्व एंडिंग्स असतात. तर मित्रांनो, सायंटिफिकली जर तुम्ही मला विचारलं की डज saiz मॅटर, तर मी तुम्हाला सांगेल नो, saiz डझंट मॅटर. पण माझं पर्सनल ओपिनियन जर तुम्ही विचारलं तर मी सांगेल की yes, size is very important. कारण की ज्याप्रमाणे पुरुषांना स्त्रियांचे बुब्स मोठे चांगले वाटतात किंवा हिप्स चांगले मोठे वाटतात किंवा त्यांची शरीरसृष्टी चांगली जाड आणि भरदस्त चांगली वाटते, त्याचप्रमाणे स्त्रियांना पण जेव्हा ते इंटरकोर्स करताना जेव्हा नेकेड होताना बघतात तर त्यांना पण चांगलं दणकट मोठं आणि चांगलं पेनिस, मोठं साईजचं पेनिस त्यांना पण त्यांना जास्त उत्तेजित करतं. हे झालं आता एक्सटर्नल पार्ट, हे झाला उत्तेजनाचा पार्ट. आणि जितके चांगले तुमच्या पार्टनरला उत्तेजना आली तितकं तिचं इन्व्हॉल्वमेंट पण वाढतं, हे पण तुम्हाला माहीत आहे. म्हणून याच्यामध्ये दोन म्हणजे ओपिनियन आहेत की जर सायंटिफिकली विचारलं तर डझंट मॅटर, पण जर असं जर तुम्ही जर बघितलं प्रॅक्टिकली तर डज मॅटर. म्हणून मी तुम्हाला इतकं सांगतो की जितकं चांगलं लिंग मोठं असेल, तितकं जाड असेल, तितकं त्यांना घर्षण चांगलं भेटतं, त्यांच्या ज्या ग्रंथी असतात किंवा जी स्पॉट असतो त्याला स्टिम्युलेशन जास्त मिळतं. जितकं लांब असलं तितकं त्यांना आतपर्यंत स्ट्रोकिंग चांगलं वाटतं, तितकं त्यांना आतमध्ये आल्यासारखं किंवा फील वाटतं. म्हणून जाडीला आणि लांबीला दोन्हीला पण महत्त्व आहे.
आणि त्यासाठी तुम्ही काही काळजी पण करायची गरज नाही. जर तुम्हाला कोणाला असं वाटत असेल की आपली साईज लहान आहे, तर आजच्या एकविसाव्या शतकामध्ये आपल्याकडे त्यासाठी P short P long therapy आहे, व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहे, शॉकवेव्ह थेरपी आहे, भरपूर थेरपी उपलब्ध आहे. तर तुम्हाला काही काळजी करायची गरजच नाही. जर तुम्हाला केव्हाही असं वाटत असेल, तुम्ही साईजबद्दल तुमच्या साईजबद्दल कन्सर्न असाल, तर नेहमी केव्हाही तुम्ही चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या. फक्त ऑनलाईन उपचार करून घेऊ नका, त्यांचा सल्ला घ्या, त्यांचं नॉलेज बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही ट्रीटमेंट केव्हाही करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.